नमस्कार, Mrunal Recipesमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीच्या उपवासानिमित्त उपवासाचा जाळीदार डोसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये पाववाटी दही फेटून घ्यायची आहे. आता ह्यात पाववाटी साबुदाण्याचे पीठ, 1 वाटी भगरीचे पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्यात गुठळ्या होणार नाहीत. अशा प्रकारे साधारण डोशाच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं मुरत ठेवूया आणि डोशासाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी पाववाटी ओल्या खोबऱ्याचे काप, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं व मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ हे थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. आता वाटलेल्या मिश्रणात जिऱ्याची खमंग फोडणी घालून घेऊ. अशा प्रकारे चटणी तयार आहे. आता मुरत ठेवलेल्या पिठात चवीनुसार मीठ घालून चांगले ढवळून घेऊ. आता ह्याचे डोसे तयार करायला घेऊया. त्यासाठी नॉनस्टिक पॅन गरम करून तेलाने ग्रीस करून घेऊया. आता आपल्याला आवडतील त्या आकाराचे डोस्याचे मिश्रण घेऊन डोसे तयार करूया. डोसे मध्यम आचेवर बनवायचे आहेत. डोस्याची वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं तेल टाकून डोसा पलटून घेऊ. व दुसऱ्या बाजूनेही हलकं शेकून घेऊ. पाहू शकता, छान अशी जाळी सुटली आहे डोस्याला. अशा प्रकारे बाकीचे डोसे तयार करून घेऊ. मस्त असे उपवासाचे जाळीदार डोसे तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.